लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. शब्दांची रत्ने करुणी जेणे अलंकार पूजिला, अशा माझ्या त्या माय मराठीला, माय मराठीला माझ्या या अभिजात दर्जा मिळाला याचा आनंद आहेच, परंतु माझी ही माय मराठी अजून जिवंत आहे. माझी ही माय बोली मातृभाषा मराठी अजूनही जिवंत असतानाही आमच्या या पहिलीपासून मुलांना हिंदी सक्तीची केली जाते आहे आणि याचा विरोध म्हणून मी एक अंतराचं गाणं गातोय, लक्ष असू द्या. अभिजात दर्जा मिळालाय माझ्या माय बोली मराठीला. बघा काय म्हणतोय. लांबोरे बुवा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. शब्दांचे जादूगार ज्यांना म्हटलं जातं त्यांच्याकडून काही ना काही शिकण्याचा प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी बरेच शाहीर, नामवंत शाहीर उपस्थित आहेत. काही जणांची वेळेअभावी नावे घेतली नाही तर राग नसावा. आपला हा छोटा कलाकार आहे असं समजून मोठ्या मनाने मला पदरात घालून घ्याल आणि तुमचं अनमोल सहकार्य मला मिळवून द्याल अशी अपेक्षा करतो. बघा काय म्हणायचंय. अभिजात दर्जा मिळालाय माझ्या माय बोली माय मराठीला. मग सांगा खरं खरं सरकारा, मग सांगा खरं खरं सरकारा, हवी हिंदीची सक्ती कशाला? बरोबर ना? आवाज येऊ द्या माझ्या मराठी बांधवांनो, ही वेळ झोपण्याची नाही. आणि याच्यासाठी, या लढ्यासाठी राजसाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे यांनी सहा जुलै रोजी मोर्चा ठेवलेला आहे. त्या मोर्चात एक निष्ठेने सर्व सहभागी होऊया असंही मी तुम्हाला आव्हान करतो. म्हणून काय म्हणायचं आहे, अभिजात दर्जा मिळालाय माझ्या माय बोली माय मराठीला. मग सांगा खरं खरं सरकार, मग सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला? मग सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला?
सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला?
खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला?
अभिजात दर्जा मिळालाय माझ्या, अभिजात दर्जा मिळालाय माझ्या माय बोली माय मराठीला.
खरं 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 सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला? मग खरं खरं सांग सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला?
पहिलीपासून नको आम्हाला, सांगून कसं कळना तुम्हाला,
सांगून कसं कळना तुम्हाला, सांगून कसं कळना तुम्हाला.
बघा काय म्हणतोय? पहिलीपासून ही हिंदी भाषा सक्तीची केली आहे, तर ती नको आम्हाला. आहे आमच्या पाचवीपासून आमच्या पाचवीला पुजलेली. म्हणून काय म्हणते बघा, पहिलीपासून नको आम्हाला, सांगून कसं ना कळ तुम्हाला,
सांगून कसं ना कळत तुम्हाला, सांगून कसं ना कळत तुम्हाला.
पाचवी पासून पुजले पाचवीला, बघा पाचवी पासून पुजले पाचवीला, डोक्यावर बसल्या इंग्रजी शाळा,
डोक्यावर बसल्या इंग्रजी शाळा, डोक्यावर बसल्या इंग्रजी शाळा.
माय बोलीची गोडी आम्हाला, माय बोलीची गोडी आम्हाला, अभंगाच्या त्या वाणीला. मग सांगा खरं खरं सरकार, मग सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला? मग सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला?
खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला? सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला?
अभिजात दर्जा मिळाला माझा, अभिजात दर्जा मिळाला माझ्या माय बोली माय मराठीला. मग सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला? मग सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला?
खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला? सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला?
मग सांगा खरं खरं सरकार, हवी हिंदीची सक्ती कशाला? बघा.